आपल्या गावात भरपूर कामं केली आहेत. या सरपंचांनी गावात ठिकठिकाणी पाकाड्या बांधल्या, पण त्या पाकाड्यांचं सिमेंट, वालू आणि चिर कुठे गेलं हे आम्हाला काही सुद्धा माहित नाही. पण मी या सरपंचाला विनंती करतो, मी तात्या तात्याराव विनंती करतो, त्यांनी सिमेंट, वालू आणि चिर सगळं गोळा करून दुसरी पाकाडी बांधावी असं मी त्यांना विनंती करतो.
टाळ्या.
हो तात्यानू, आता त्यांची इज्जत काढून झाल्याचं तर त्यांचा सत्कार करून घेऊया.
आता सरपंचांची थोडीशी इज्जत काढून झालीच आहे,
हो तात्या, किती इज्जत काढा, आता बास करा.
तर मी आपल्या गावचे गावकार यांना विनंती करतो, त्यांना त्यांना बुके देऊन सत्कार करावा.
हो तात्या,
हो तात्यानू, तात्यानू बुके देऊन नाही हो, बुके बुके बुके.
अरे गण्या मला तास म्हणाला होता बुके देऊन, मला काय माहिती.
हो तात्यानू, बुक्के नाही हो, बुके बुके, पुष्पगुच्छ म्हणतात त्याला.
हा पुच्छ गुच्छ काय तर.
पुष्पगुच्छ नाही, पुष्पगुच्छ.
ए गण्या, हा पाठीमागं कोण
हा बोला. बॉडीगार्ड.
त्याला बघू नका कसं लय पिसाच होता. बेकार आहे. गोळ्या खाली
बैठल्या गोल्या खाली
बंदूक आहे त्याच्याकडे दाखव, बंदूक दाखवतो. मग
गोली आहे, गोली आहे, मी गोली आणलीस.
राहू दे,
तर मी विनंती करतो या शाळेचे पोटपडे मास्तर यांचा आमचा यांचा सत्कार आमचा गण्या करील.
हो आधी सरपंचाचा सत्कार करू घेऊया.
अरे होय होय, सरपंच तर आला. हा तर मंडळींनो, या आमच्या
इकडे माईक घेऊन टाक.
काय आणलं काय ह्याच्यातनं?
सरपंच सत्कार आमच्या गावचे गावकार
ए गण्या, वडापाव आणलेस का ह्याच्यातनं?
काय हाय काय ह्याच्यात? वडापाव आणलाय का?
गण्या सावकार सोड,
ए.
मोठा आहे काहीतरी.
आमचा गण्या आहे हुशार.
हो मग काय.
तरी आमचे सरपंच सत्कार आमचे गावकार गावकार.